स्व.गजानन पोतदार यांच्या परिवाराला जय संघर्ष ग्रुपतर्फे आर्थिक मदतीचा हात. परिवाराने मानले जय संघर्ष ग्रुपचे आभार. पाचोरा तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर येथील जय संघर्ष ग्रुपचे पदाधिकारी कैलासवासी गजानन पोतदार यांचे अकस्मात निधन झाले होते. तरी घराचा कर्ता पुरुष वारला, त्यामुळे जय संघर्ष ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष श्री संजय माणिकराव हाडनोर यांच्या संकल्पनेतून उदयास आलेली जय संघर्ष वाहन चालक चालक मालक संघटना संस्था महाराष्ट्र राज्य प्रदेश अध्यक्ष प्रवीण भाऊ वाघ, सोयगाव तालुका अध्यक्ष राजेंद्र बडक, धनराज महाले, आधार देशमुख, रहिमान तांबोळी, संदीप धनगर, राहुल धनगर, चेतन हटकर, समाधान हटकर, गजू मोबाईल, नीलकंठ पाटील, किरण परदेशी, भटू पवार, अशोक पाटील, टिपू पठाण, अनिकेत फरकांडे, संजय फरकांडे, कैलास बडगुजर, शुभम बडवे, गौरव शैले, सुभाष मराठे, प्रितेश जैन, राजेंद्र पाटील, दीपक गव्हाणे आणि ग्रामपंचायत सदस्य कोमलसिंग देशमुख, सरपंचपती कैलास क्षीरसागर, ग्रामपंचायत सदस्य अंतिम महाजन, मिलिंद देव, पत्रकार दिपक मुलमुले, पत्रकार राजू ठाकूर, भूषण कासार आणि पोलीस कॉन्स्टेबल भारत पाटील यांच्या समक्ष स्वर्गवासी गजानन गोविंदा पोतदार यांच्या परिवारासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून जय संघर्ष वाहन चालक चालक मालक संघटना व संस्था महाराष्ट्र राज्यातील चालक मालक यांच्या आर्थिक मदतीतून निधी उभारून आमच्या परिवारासाठी सहकार्याची भूमिका दाखवत जमा झालेली रक्कम ग्रामस्थ आणि पोलीस अधिकारी भारत भाऊराव पाटील यांच्या समक्ष परिवाराकडे 80,245 रुपये स्वर्गवासी गजानन गोविंदा पोतदार यांचे लहान भाऊ दीपक पोतदार, मुलगा कृष्णा पोतदार, मुलगी सायली पोतदार, वडील गोविंदा पोतदार यांच्याकडे सुपूर्द करण्यात आली व संघर्ष ग्रुपतर्फे कैलासवासी गजानन पोतदार यांच्या स्मरणार्थ 10 फुटाचे वडवृक्ष लोखंडाची जाळीसह मुक्तता भवानी मंदिर परिसरात झाड लावण्यात आले. केलेल्या मदतीबद्दल पोतदार परिवाराच्या वतीने दीपक पोतदार यांनी जय संघर्ष संघटना महाराष्ट्र राज्य व सर्व चालक मालक यांचे मनापासून आभार मानले.
हे जय संघर्ष ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री संजय आळनोर सर यांनी जय संघर्ष ग्रुप स्थापन केला होता ड्रायव्हरांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी व त्याच अनुषंगाने आदरणीय ड्रायव्हर हृदय सम्राट संजय आळनोर साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही संघर्ष ग्रुपचं काम करत आहोत व आमचे स्वर्गीय गजानन पोतदार यांचं जय संघर्ष ग्रुपसाठी खूप मोठं योगदान होतं. त्याच अनुषंगाने आम्ही साहेबाच्या आदेशाने फुल नाही तर फुलाचे पाकळे म्हणून शेतकरी, ड्रायव्हर, सामाजिक कार्यकर्ते, पोलीस पदाधिकारी व सर्व ज्येष्ठ श्रेष्ठांनी आमच्या गजानन भाऊला जी मदत केली आहे, आम्ही त्यांचे गावातील पदाधिकारी, गावातील शेतकरी बांधव, ड्रायव्हर लोक, आम्ही संघर्ष ग्रुपचे महाराष्ट्रातील सर्व पदाधिकारी यांनी जी मदत केली आणि कोणाचं माझ्याकडनं नाव सुद्धा असेल मी त्यांच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो.
व सदरील ही जी मदत आहे, आतापर्यंत 335 लोकांनी मदत केली आहे. मी त्यांचे आभार मानतो. आणि सदरील रक्कम ही 80,245 रुपये आम्ही त्यांच्या परिवाराला, त्यांच्या मुलाकडे, त्यांच्या भावाकडे, त्यांच्या लेकरांकडे, त्यांच्या वडिलांकडे सर्वांच्या साक्षीने, पोलीस स्टेशनचे पदाधिकारी साहेब, सरपंच साहेब व गावाच्या साक्षीने आम्ही त्यांच्याकडे देत आहोत. तरी पण ही जे पैसे आहेत हे गजानन भाऊंच्या परिवाराला आयुष्यभर पुरणार नाहीत, पण आमचं कर्तव्य म्हणून, सामाजिक बांधिलकी म्हणून संस्थेचे जे नियम आहेत त्या नियमानुसार आम्ही गजानन भाऊला फुल नाही तर फुलाची पाकळी म्हणून हे त्यांना रक्कम देत आहोत. म्हणजे त्यांना विनंती आहे की हे पैसे तुम्ही स्वीकारावे. हे पैसे द्या.
राजू दोन्ही राजू भैया पुढे.
पिंपळगाव पोलीस स्टेशनचे भरत पाटील पोलीस अधिकारी, सरपंच नाना, आम्ही त्यांना विनंती करतो की मी हे पैसे त्यांच्या हातात.
संघर्ष ग्रुपतर्फे मिळालेली आर्थिक मदत ही संघर्ष ग्रुपतर्फे आम्हाला पोच करण्यात आलेली आहे व आम्ही त्यातून बघितल्याप्रमाणे पूर्ण रक्कम आमच्या स्वाधीन करण्यात आलेली आहे.
जय संघर्ष.
जय संघर्ष.